मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम 1500 रुपयांवरून 2100 रुपये करण्याची घोषणा महायुतीने निवडणूक जाहीरनाम्यात केली होती. त्यानुसार 2100 रुपये कधी मिळणार याकडे लाडक्या बहिणींचे लक्ष लागलंय. मात्र या बहिणींना डिसेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपयांप्रमाणेच मिळणार आहे. अद्याप 2100 रुपये मिळण्यासाठी लाडक्या बहिणींना आणखी थोडी वाट पाहावी लागणार आहे. 1500 रुपयांच्या ऐवजी 2100 रुपये नेमकी कधी मिळणार, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री ladki bahin yojana जाहीर केली होती. राज्यात ही योजना प्रचंड लोकप्रिय सुद्धा झाली. जवळपास 2.5 कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केले. त्यानंतर जुलैपासून या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपये देण्यास सुरुवात झाली. तसेच नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे एकत्रित देण्यात आले. विधानसभा निवडणुकीनंतर आता पहिल्यांदाच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. यासाठीची प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली आहे. आजपासूनच म्हणजे 25 डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. पहिल्या टप्प्यातच 35 लाख महिलांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर बाकी महिलांना पैसे दिले जाणार आहेत. या योजनेसाठी लागणारा 3500 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यात आलाय. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली असून हप्ता वितरण करत असताना यामध्ये 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश असणार आहे, अशी माहिती महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ज्या महिलांना आधार कार्ड सीडिंगमुळे वंचित राहावं लागलं त्या महिलांच्या खात्यात सुद्धा हे पैसे येत्या 4 ते 5 दिवसात टप्प्याटप्प्याने येणार आहेत. 2 कोटी 34 लाख महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ हा राज्याच्या 3 लाडक्या भावांमुळे मिळत असल्याचं तटकरे यांनी सांगितलंय. तसेच 2100 रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात होणार असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना 2100 रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता आहे. आता हा अर्थसंकल्प लवकरच सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना असाच थोडासा धीर धरावा लागणार आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.